आता आपण यवत या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळ्याचा मुक्काम या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सोबत जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे आपल्या सोबत आहेत. उरुळी कांचनमध्ये जो प्रकार घडला तो काय होता महाराज?
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा 14 मुक्काम pune जिल्ह्यात असतात. गेले 4-5 वर्ष झालं का आम्ही वारकऱ्यांच्या सुखसोयी, लवकर मुक्कामाला पोहोचणं आणि तळांच्या सुशोभीकरण करण्यासाठी 2-3 मुक्काम बाहेर घेतलेत. बरेचसे मुक्काम दुपारचे पण बाहेर घेतलेले आहेत. परंतु उरुळी कांचनचा मुक्काम बाहेर न घेता फक्त त्याचा वेळ कमी करावा, कारण यवतला पोहोचायला खूप उशीर होतो आणि म्हातारे कोतारे वारकरी इथं 9-10 येऊन नंतर सगळं त्या जेवण खावण करून झोपणं खूप कठीण होतं. आणि टप्पा पण 28 ते 30 किलोमीटरचा टप्पा आहे. हा या सगळ्या सोहळ्याचा सगळ्यात मोठा टप्पा आहे. आणि उरुळी कांचनमध्ये आपण गेले 3 वर्ष प्रयत्न करतोय की वारीत गावातून न फिरवता पालखी आपण सरळ जावं, शाळेच्या तिथं थांबावं. उलट तिथं थांबलं तर 1 तास दर्शन चांगलं होईल आणि हे सगळं करून पुन्हा त्याच रोडने बाहेर येऊ, असं सगळं ठरलं होतं. कमिशनरच्या बैठकीत, पालकमंत्र्यांच्या बैठकीत, सीपीच्या बैठकीत आणि pune ग्रामीण एसपीच्या बैठकीत सुद्धा हे ठरलं होतं. हा सगळा निर्णय आमच्या संस्थांनी एकमताने घेतला होता आणि हा निर्णय सगळा झाला, हे सगळी गोष्ट ठरली. परंतु काल पालखी ज्या वेळेला पुढे आली, चौघड्याची गाडी आली, त्यावेळेला ग्रामस्थ पोलिसांना म्हणले की आम्ही फक्त त्यांना विनंती करणार आहे, ते जिथं जायचं त्या ठिकाणी शाळेमध्ये जाऊन द्यावं. परंतु त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला, बैलगाडी ओढली गेली आणि त्या ठिकाणी गोंधळ झाला. ही सगळी गोष्ट निंदनीय आहे. असा प्रकार वारकरी संप्रदायात कदापि झालेला नाही इतिहासामध्ये. आणि हा जो अक्षम्य गुन्हा आहे हा या ग्रामस्थांनी केलेला आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारचं वर्तणूक वारकरी संप्रदायाला गालबोट लागेल असं कुणी करू नये, कारण समाजामध्ये या वारकऱ्या 5 लाख लोक चालतात. पूर्वी संख्या कमी होती, आता लोक वाढलीत, दर्शनाला लोक वाढलीत, त्यामुळं पोहोचायला वेळ होतो आणि हा वेळ कव्हर व्हावा म्हणून आतमध्ये फिरण्याचा टायमिंग कमी झालं तर पुढे पोहोचायला वेळ उशीर होणार नाही आणि वारकरी लवकर येतील या उद्देशाने हे केलं होतं. पण काही ग्रामस्थांनी त्याला विरोध केल्यामुळं हे गालबोट लागले. आम्ही त्याचा निषेध करतो. संपूर्ण तुकोबाराय पालखी सोहळ्याच्या वतीनं काल समाज आरतीच्या वेळेला आम्ही हे निषेध केलेला आहे आणि इथून पुढेही अशा प्रकारचं कुणी वर्तणूक करू नये पालखीला गालबोट लागेल, तुकोबारायांना धक्का पोचेल, अशा प्रकारचं वर्तन कुणी करू नये. रामकृष्ण हरी.
म्हणजे नियमबाह्य काम करण्यासाठी ते तुम्हाला सांगत होते आणि ते तुम्ही ऐकलं नाही म्हणून त्यांनी तुमच्याशी गैरव्यवहार केला असं म्हणायचं तुम्हाला.
पूर्वकल्पना सगळी त्यांना दिलेली होती. अशी पालखी जाणार आहे आतमध्ये उरुळी गावात, शाळेमध्ये थांबणार, परत येणार, वेळ वाचेल फिरल्यामुळं आणि तो वेळ इथं पुढं चालण्याला उपयोगी येईल आणि पालखी लवकर येईल. हा पवित्र उद्देश या 5 लाख समाजाच्या हिताचा होता आणि त्याला त्यांनी बाधा आणली. ही गोष्ट अजिबात बरोबर नाहीये. त्याच्यावर प्रशासन काय योग्य ते कारवाई करेल.
आपण पाहताय की पालखी सोहळा प्रमुखांनी व सर्व वारकरी संप्रदायाने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. पालखी सोहळ्याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न उरुळी कांचन या ठिकाणी घडलेला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan मराठीसाठी अक्षय धोमाले, pune.